श्री स्वामी समर्थ मित्रांनो, देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचे उपाय तुम्ही अजूनही ही चूक करता म्हणून रोज देवपूजा करूनही देवदोष लागतोच. मित्रांनो, देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय, त्याचे महत्त्व आणि आजही शंभर टक्के लोकांकडून होत असलेली ही मोठी चूक, म्हणूनच दररोज देवपूजा करूनही तुमच्या आयुष्यात अडथळे का येतात याचे पूर्ण सत्य उलगडले जाणार आहे. कारण ही माहिती फक्त ऐकण्यासाठी नाही तर ऐकून तात्काळ अंमलात आणण्यासाठी आहे. कारण देवपूजा ही केवळ दिवा, अगरबत्ती, आरती इतकीच मर्यादित नसते, तर देवपूजेतील प्रत्येक कृती, प्रत्येक वस्तू आणि विशेषतः देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुमच्या नशिबावर थेट परिणाम करतं. तरीही आज बहुतेक घरांमध्ये या पाण्याबाबत अशी चूक होते की जी नकळत देवदोष निर्माण करते आणि म्हणूनच पूजा करूनही लाभ मिळत नाही. म्हणूनच या व्हिडिओची एक एक ओळ पूर्ण लक्ष देऊन ऐका, कारण यामध्ये तुमच्या घरातील नकारात्मकतेचे मूळ लपलेले आहे. आजही अनेक जण सकाळी उठून देवपूजा करतात, देवांना पाणी घालतात, पंचामृताने अभिषेक करतात, शंखातून जल अर्पण करतात, मंत्र म्हणतात, पण पूजा संपल्यानंतर देवांना आंघोळ घातलेले ते पाणी नेमके काय करायचे याबाबत पूर्ण गोंधळ असतो. कोणी ते थेट सिंकमध्ये ओतते, कोणी बाथरूममध्ये टाकतो, कोणी घराबाहेर फेकून देतो, तर कोणी ते पाणी उचलताना सुद्धा निष्काळजीपणा करतो आणि हाच निष्काळजीपणा पुढे जाऊन देवदोषाचे कारण बनतो. कारण शास्त्रानुसार देवांना स्पर्श झालेली प्रत्येक गोष्ट पवित्र होते आणि त्याचा योग्य वापर न झाल्यास तीच गोष्ट उलट परिणाम देऊ शकते. शास्त्र सांगते की देवांना अर्पण केलेले पाणी म्हणजे साधे पाणी राहत नाही, ते तीर्थ बनते. त्या पाण्यात देवतांची सूक्ष्म ऊर्जा मिसळलेली असते आणि ही ऊर्जा घरात योग्य प्रकारे वापरली तर लक्ष्मी स्थिर होते, आरोग्य सुधारते, मानसिक शांतता मिळते आणि नकारात्मक शक्ती दूर जातात. पण हाच तीर्थ जर चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने टाकला तर देव अप्रसन्न होतात आणि म्हणूनच कितीही पूजा केली तरी घरात क्लेश वाढतात, पैसे अडकतात, आजार मागे लागतात आणि मन सतत अस्वस्थ राहते.
आजची सर्वात मोठी चूक म्हणजे देवांना आंघोळ घातलेले पाणी थेट नालीत किंवा टॉयलेटमध्ये टाकणे. अनेक लोक अज्ञानामुळे असे करतात, पण हे अत्यंत अशुभ मानले जाते, कारण नाली किंवा टॉयलेट हे अपवित्र स्थान आहे आणि तीर्थ तिथे टाकणे म्हणजे देवांचा अपमान मानला जातो. यामुळे घरावर अदृश्य दोष बसतो, जो लगेच दिसून येत नाही, पण हळूहळू त्याचे परिणाम जाणवू लागतात. सतत वाद होणे, कामात अडथळे येणे, पूजा मनापासून न होणे आणि सतत थकवा जाणवणे ही त्याची काही लक्षणे आहेत. दुसरी मोठी चूक म्हणजे देवांना अंघोळ घातलेले पाणी उचलताना चप्पल घालून किंवा अर्धवट स्वच्छतेत हाताळणे. लक्षात ठेवा, देवपूजा झाली म्हणजे ते पाणी सामान्य राहत नाही, त्यामुळे ते उचलताना सुद्धा शुद्धता आवश्यक आहे. शक्य असल्यास नंगे पाय स्वच्छ हाताने आणि मनात देवाचे स्मरण ठेवून ते पाणी उचला, कारण तुमची भावना आणि तुमची श्रद्धा त्या पाण्यातील ऊर्जेला दिशा देत असते. आता प्रश्न येतो, मग हे पाणी नेमके करायचे काय? याचे उत्तर शास्त्र खूप स्पष्टपणे देते. देवांना आंघोळ घातलेले पाणी घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा तुळशीजवळ किंवा एखाद्या स्वच्छ झाडाच्या मुळाशी अर्पण करावे, कारण पृथ्वी ही सर्वात मोठी शुद्धीकरण शक्ती आहे आणि देवाचे तीर्थ पृथ्वीला अर्पण केल्याने त्या ऊर्जेचा सकारात्मक प्रसार संपूर्ण घरावर होतो. विशेषतः तुळशीजवळ हे पाणी टाकल्यास घरातील वास्तुदोष कमी होतो आणि लक्ष्मीचा वास वाढतो. अनेक महिलांकडून अजून एक चूक होतेच आणि ती म्हणजे देवांना आंघोळ घातलेले पाणी संपूर्ण घरात पुसण्यासाठी वापरणे. हे पूर्णपणे चुकीचे नाही, पण त्याची पद्धत चुकीची असल्यास नुकसान होते. शास्त्र सांगते की हे पाणी संपूर्ण घरात पुसण्यासाठी वापरू नये, तर फक्त देवघराच्या आसपास किंवा उंबरठ्याजवळ थोड्याच प्रमाणात वापरावे, कारण हे पाणी अत्यंत शक्तिशाली असते आणि संपूर्ण घरात वापरल्यास त्यातील ऊर्जा असंतुलित होऊ शकते. आजही अनेक लोक देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यात हात धुवून ते अंगावर शिंपडतात, पण मनात श्रद्धा नसते, फक्त सवय म्हणून हे केले जाते. लक्षात ठेवा, श्रद्धा नसलेली कोणतीही कृती निष्फळ ठरते. त्यामुळे जर तुम्ही हे पाणी अंगावर शिंपडत असाल तर डोळे बंद करून मनात देवाचे नाव घ्या आणि एक क्षण शांत राहा, तेव्हाच त्याचा लाभ मिळतो. या पाण्यात एक अत्यंत प्रभावी उपाय शास्त्रात सांगितला आहे.
तो म्हणजे आठवड्यातून एकदा, विशेषतः गुरुवारी किंवा सोमवारी हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर हलक्या हाताने शिंपडणे. यामुळे बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही आणि घरात शांतता टिकून राहते. पण हे करताना चुकूनही राग मनात ठेवू नका, कारण राग ही सर्वात मोठी नकारात्मक ऊर्जा आहे. देवपूजा करूनही दोष का लागतात याचे एक मुख्य कारण म्हणजे देवपूजेनंतर लगेच देवघर साफ करताना किंवा भांडी धुताना अधीरपणा करणे. पूजा संपल्यावर किमान पाच मिनिटे तरी शांत बसणे आणि देवांना धन्यवाद देणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरच पाणी उचलावे, कारण त्यावेळेत पूजा ऊर्जा स्थिर होत असते आणि ती योग्य पद्धतीने वापरली तरच फलदायी ठरते. तुम्हाला हे समजले असेल की देवांना आंघोळ घातलेले पाणी ही साधी गोष्ट नाही, तर ती एक शक्ती आहे आणि या शक्तीचा अपमान नकळत तुमच्याच हातून होत असतो, तर देवदोष लागणे स्वाभाविक आहे. आपण पाहणार आहोत पुढे पाण्याचे विशेष उपाय कोणत्या समस्यावर कसे करायचे. महिलांनी, पुरुषांनी आणि घरातील इतर सदस्यांनी कोणते नियम पाळायचे आणि कोणत्या दिवशी कोणती चूक अजिबात करू नये. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडलेली कामे मार्गी लावणारे गुपित सांगितले जाणार आहे. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे गुप्त उपाय आणि महिलांकडून होणाऱ्या गंभीर चुका ज्या आयुष्य उलथवून टाकतात. आता आपण त्या चुका उघड करणार आहोत ज्या जवळजवळ प्रत्येक घरात महिलांकडून नकळतपणे होतच असतात आणि याच चुका पुढे जाऊन देवदोष, पितृदोष आणि वास्तुदोष वाढवतात. म्हणून विशेष लक्ष देऊन ऐका, कारण तुम्ही जर या चुका आजपासून या चुका करत असाल तर आजपासून थांबवल्या तर पूजा न बदलता सुद्धा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल सुरू होतील. सकाळी देवांना आंघोळ घालताना अनेक महिला घाईघाईत पूजा करतात, कारण घरकाम, ऑफिस, मुलं यामुळे मन पूर्णपणे देवपूजेत नसते. पण लक्षात ठेवा, देवांना आंघोळ घातलेले पाणी तुमच्या मनस्थितीचे प्रतिबिंब असते. जर मन अस्थिर असेल तर त्या पाण्यातील ऊर्जा सुद्धा अस्थिरच होते आणि पुढे तेच पाणी चुकीच्या प्रकारे वापरले गेले तर त्याचा परिणाम घरातील वातावरणावर होतो. म्हणून देवांना आंघोळ घालताना किमान दोन मिनिटे शांत उभे राहून श्वासावर लक्ष केंद्रित करा.
दुसरी मोठी चूक म्हणजे देवांना आंघोळ घातलेले पाणी फ्रीजमध्ये ठेवणे किंवा झाकण असलेल्या बाटलीत साठवून ठेवणे. काही महिलांना वाटते की हे पाणी पवित्र आहे म्हणून जपून ठेवावे, पण शास्त्रानुसार देवपूजेतील तीर्थ साठवायचे नसते, ते प्रवाहित असले पाहिजे. कारण ऊर्जा जिथे अडकते तिथे नकारात्मकता निर्माण होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे हे पाणी त्याच दिवशी योग्य ठिकाणी अर्पण करणे आवश्यक आहे. आता जाणून घेऊया या पाण्याचा योग्य उपयोग. जर घरात सतत आजारपण असेल तर सोमवारी देवांना आंघोळ घातलेले पाणी थोड्याशा प्रमाणात तुळशीच्या मुळाशी अर्पण करा आणि मनात फक्त आरोग्याची प्रार्थना करा. कोणताही मंत्र नको, फक्त भावना शुद्ध असावी. हा उपाय सलग सात सोमवार केल्यास घरातील आजारपणाची तीव्रता कमी होत जाते. जर घरात पैसे टिकत नसतील, कमावलेले पैसे लगेच खर्च होतात, तर गुरुवारी देवांना आंघोळ घातलेले पाणी घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला जमिनीवर शिंपडा आणि लक्ष्मीचे नाव तीन वेळा मनात घ्या. हा उपाय करताना कुणीही पाहत नसावे, कारण हा उपाय गुप्त मानला जातो आणि गुप्त उपाय लवकर फलदायी ठरतात. अनेक जण देवांना आंघोळ घातलेले पाणी संध्याकाळी आरतीनंतर पुन्हा वापरतात. ही सुद्धा एक चूक आहे. सकाळच्या देवपूजेचे पाणी आणि संध्याकाळच्या आरतीचे पाणी वेगवेगळे असते. सकाळचे पाणी सात्विक असते तर संध्याकाळचे पाणी संरक्षणात्मक ऊर्जा देते. त्यामुळे दोन्ही पाणी एकत्र करणे टाळावे. महिलांकडून होणारी आणखी एक चूक म्हणजे मासिक पाळीच्या काळात देवांना आंघोळ घातलेले पाणी इतरांनी उचलावे असे न सांगणे. शास्त्रानुसार या काळात देवपूजा टाळली जाते, पण जर घरात इतर कोणी पूजा करत असेल तर त्या पाण्याला स्पर्श न करता ते योग्य ठिकाणी अर्पण करणे आवश्यक आहे, कारण स्पर्श हा ऊर्जेचा मुख्य माध्यम असतो. देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा एक अत्यंत प्रभावी पण कमी लोकांना माहिती असलेला उपाय म्हणजे घरात जर सतत भांडणं होत असतील तर शुक्रवारी हे पाणी चांदीच्या वाटीत घेऊन उंबरठ्याजवळ थोडेसे शिंपडावे आणि उरलेले पाणी झाडाच्या मुळाशी अर्पण करावे. हा उपाय केल्यावर घरातील वातावरण हळूहळू शांत होत जाते. देवपूजेतील चूक मोठी नसते, पण तिचा परिणाम मोठा असतो. आणि विशेषतः देवांना आंघोळ घातलेले पाणी चुकीच्या प्रकारे हाताळले गेले तर पूजा करूनही दोष लागतात.
आता आपण पाहणार आहोत पुरुषांनी कोणत्या चुका टाळाव्यात, कोणत्या दिवशी हे पाणी अजिबात वापरू नये आणि कोणत्या दिवशी हा उपाय केल्यास त्वरित परिणाम दिसतो. तुमच्या पूजेचे पूर्ण फळ कसे मिळेल, लक्ष्मी कशी प्रसन्न होईल आणि पैसे घरात येण्याचे मार्ग कायमचे कसे मोकळे होतील. या गोष्टी केल्या तर देवपूजा केवळ एक सवय न राहता तुमच्या आयुष्याला दिशा देणारी शक्ती बनेल. कारण बहुतेक लोक पूजा करतात पण फळ मिळत नाही, कारण पूजा आणि भावना यामध्ये दरी असते आणि ही दरी भरून काढली की लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. सर्वात आधी लक्षात ठेवा, देवपूजेचे पूर्ण फळ मिळवायचे असेल तर पूजा संपल्यानंतर लगेच उठू नका. देवांसमोर किमान दोन मिनिटे डोळे बंद करून शांत बसा आणि मनात एवढेच म्हणा की देवा, आज माझ्याकडून जाणून किंवा अजाणतेपणी काही चूक झाली असेल तर क्षमा कर आणि माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदू दे. ही एक छोटी भावना तुमच्या संपूर्ण ऊर्जेचे फल बदलू शकते. लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील ऊर्जा स्वच्छ असणे आणि ही ऊर्जा स्वच्छ ठेवण्याचे काम देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याने होते, पण ते योग्य पद्धतीने वापरले पाहिजे. दर गुरुवारी हे पाणी घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला थोडेसे शिंपडावे आणि उरलेले पाणी तुळशीजवळ अर्पण करावे. हा एक छोटासा उपाय घरात येणाऱ्या पैशाचे मार्ग मोकळे करतो. पैसे घरात येत नाहीत असे अनेक जण म्हणतात, पण लक्षात ठेवा, पैसे येण्यासाठी आधी लक्ष्मीला आदर द्यावा लागतो आणि लक्ष्मीला आदर म्हणजे घर स्वच्छ ठेवणे, देवघर अस्ताव्यस्त न ठेवणे आणि देवपूजेशी संबंधित वस्तू कधीही पायाखाली न येऊ देणे. विशेषतः देवांना आंघोळ घातलेले पाणी कधीही दुर्लक्षित करू नका, कारण तेच लक्ष्मीचे निमंत्रण असते. लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी एक अत्यंत प्रभावी नियम आहे, तो म्हणजे देवपूजेनंतर घरात वादविवाद टाळणे. कारण पूजा झाल्यावर वातावरण अत्यंत संवेदनशील असते आणि त्यावेळेत केलेला राग किंवा भांडण लक्ष्मीला लगेच दूर ढकलते. त्यामुळे पूजा झाल्यानंतर किमान अर्धा तास तरी घरात शांतता ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल की कमावलेले पैसे टिकत नाहीत तर एक साधा पण शक्तिशाली उपाय नक्की करा. शुक्रवारी देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यात थोडेसे गंगाजल मिसळा आणि हे पाणी घराच्या तिजोरीजवळ किंवा जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी हलक्या हाताने शिंपडा. हा उपाय करताना कोणालाही सांगू नका, कारण हा उपायसुद्धा गुप्त नेहमी लवकर परिणाम देतात.
लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी महिलांची भूमिका खूप मोठी असते, कारण शास्त्रानुसार घरातील लक्ष्मीचा वास स्त्रीच्या हातात असतो. त्यामुळे महिलांनी देवपूजा करताना नेहमी स्वच्छ कपडे घालावेत, केस मोकळे ठेवू नयेत आणि पूजा झाल्यानंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी कधीही रागात किंवा वैतागात हाताळू नये. देवपूजेचे पूर्ण फळ मिळण्याचा एक अंतिम मंत्र म्हणजे सातत्य. अनेक जण दोन दिवस उपाय करतात आणि लगेच थांबतात, पण लक्षात ठेवा, देवांची परीक्षा घेतली जात नाही, देवांची भक्ती केली जाते. त्यामुळे जे नियम आजपासून पाळाल ते किमान एकवीस दिवस तरी पाळा, कारण एकवीस दिवसांनी घरातील ऊर्जा पूर्णपणे बदलायला सुरुवात होते. तुम्हाला हे समजले असेल की देवपूजा म्हणजे केवळ कर्मकांड नाही, ती एक जिवंत प्रक्रिया आहे आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी हे त्या प्रक्रियेचे हृदय आहे. जर तुम्ही आजपासून या पाण्याचा योग्य सन्मान केला तर लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात येण्याचे मार्ग मोकळे करेल आणि तुमच्या पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.